आता संकेत बुवांसोबत हा माझा पहिलाच कार्यक्रम आहे आणि बुवांना आधीच सांगते, संकेत बुवा तुम्ही जर कुठे आतमध्ये असाल, आता मला माहित नाही तुम्ही कुठे आहात ते, तर जिथे कुठे असाल तिथनं जरासं इथं हे रसिकजन सगळे उभे आहेत, त्यांच्यामध्ये कुठेतरी उभे राहा आणि माझे गवळण नीट लक्ष देऊन ऐका, नाहीतर बोलाल बाई काय बोलून गेली ऐकायला आलेलं नाही. असं जर बोललात तर तुमचा दणक्यात मणका मोडला नाही तर बघा. हा बघा संकेत बुवा आधीच सांगून ठेवते, खेडची वाघीण बोलतात. आता तुमचे कार्यक्रम मी अजूनपर्यंत बघितलेले तरी नाही, हा पहिलाच कार्यक्रम आहे. तर आता गवळणीपासूनच का सांगते, तर बुवांना नंतर समजेल, नाही तर बोलतील बुवा काय फालतू, बाई काय फालतू बोलून गेले, काय समजलं नाही. आणि बुवा माझ्या गवळणीला तुम्ही काठ द्यायचीच आहे. तर बघा गवळण अगदी शास्त्रात आहे, फक्त बुवांचं नीट लक्ष असलं पाहिजे आणि तुमचं जास्त. हा म्हणून बघा काय म्हणायचंय. सन्माननीय नामदार श्री भरत शेठ गोगावले साहेब रिवांश बाळाला शुभेच्छा देण्यासाठी येणार होते, परंतु अचानक दौऱ्यामुळे उपस्थित राहू शकले नाहीत. फोनद्वारे शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत. त्यांचे प्रतिनिधी म्हणून महाड विधानसभा संघटक श्री एकनाथजी सुकुम साहेब आणि सहकारी इथे उपस्थित आहेत. तर नामदार भरतशेठ गोगावले साहेब यांच्या वतीने नाच मंडळासाठी 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. नाच मंडळ आभारी आहे, धन्यवाद. बघा काय म्हणायचंय. त्या वृंदावनात मायेच्या पोटी झोपलेला तो एक तान्हा होता. बुवा तान्हा म्हणजे लहान बाळ. प्रत्येक शब्दाचा अर्थ पटवून देणार. संकटाला धावून गेला तो यशोदेचा कान्हा होता. अहो दामानंदाचा मंत्र तोडून ती आग विझवणारा होता. दामानंदाचा मंत्र तोडून ती आग विझवणारा होता. आणि म्हणून म्हणते तो काळ कान्हा तोंडात घेणारा होता. चाल नवीन आहे, बुवांच्या माहितीसाठी चाल सांगते बघा. हॅलो, आयटम भेटली सटाक पटाक, बुवा चाल देते. आणलाय तीन मला अटॅक, जानू दिल तुमको ही देंगे, तुमको पाकर ही मानेंगे. नाही आवडली तुम्हाला चाल? नाही आवडली? जरा तुमचा आवाज येऊ द्या तर मी बारी पुढे करेन. एकदा मोठ्याने होऊन जाऊ द्या, येऊ द्या आवाज. जानू दिल तुमको ही देंगे, तुमको पाकर ही मानेंगे, तुझ्या प्रेमात झालोय मी टेंगे टेंगे. बुवा चाल देते बघा काय म्हणायचंय. कान्हा झोपला, कान्हा झोपला होता वृंदावनात, तेव्हा नव्हतं त्याच्या मनात. कान्हा झोपला होता वृंदावनात, तेव्हा नव्हतं त्याच्या मनात. नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना. संकेत बुवा तुम्हाला बोलत नाही, त्या कान्हाला बोलते. झाला नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना.
असा संकेत झाला ना, असा संकेत झाला ना. पुढे बोलू, तुमचा आवाजच येत नाही, तुम्ही जेवलायत ना? असा संकेत झाला ना. आधी सांगते, इथे महिला मंडळ सुद्धा खूप आहे. तुमचा मान राखूनच मी बारी करणार आहे, कारण मी पण बाई आहे, तुम्ही पण बाई आहात. तुमचा मान राखून आणि तुम्हाला पण मजा येणार. असा संकेत झाला ना. आता बुवांचं नाव संकेत. असा संकेत झाला ना आग विझवताना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना. बघा, त्या वृंदावनात दामानंद राक्षस येऊन जी आग लावतो त्याचा संकेत त्या श्रीकृष्णाला होतो. बुवा, संकेत म्हणजे आधीच भास होणे. तुम्हाला जर तुमच्या नावाचा अर्थ माहीत नसेल तर आज माझ्याकडून शिकून घ्या. संकेत म्हणजे आधीच जो भास होतो आपल्याला, त्याला आपण बोलतो की हा काहीतरी संकेत झालाय. मग तसा त्या श्रीकृष्णाला संकेत झाला होता की ती आग तो दामानंद राक्षस त्या वृंदावनाला लावतोय. म्हणून काय म्हणाले, कान्हा झोपला होता वृंदावनात, तेव्हा नव्हतं त्याच्या मनात, नाही कोणालाही समजेना. म्हणजे तिथे सगळे वृंदावनवासी झोपले होते, पण कोणाला समजलं नव्हतं, ते फक्त त्या कान्हाला समजलं होतं. झाला वेडा पिसा दिवाना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना. व ती आग विझवताना त्याला संकेत झाला. म्हणून एवढाच विषय आहे, बाकी काही बोलायचं नाहीये. कान्हा झोपला होता वृंदावनात, तेव्हा नव्हतं त्याच्या मनात मनात. कान्हा झोपला होता वृंदावनात, तेव्हा नव्हतं त्याच्या मनात मनात. नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना. नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना. असा संकेत झाला ना आग विझवताना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना, असा संकेत झाला ना ती आग विझवताना. वेळ रात्रीची तेव्हा होती, आग वृंदावनी लाविली. बाळकृष्णाने ती पाहिली, त्याने लीला त्याची दाविली. पाहिली माता यशोदाने आग मुखाने ती ओढताना. पाहिली माता यशोदाने आग मुखाने ती ओढताना. असा संकेत झाला ना, संकेत झाला ना, ती आग विझवताना. असा संकेत झाला ना, ती आग विझवताना. रामानंदाचा मंत्र तोडून या कानाने टाकला गिळून. यशोदा मातेने तेव्हा पाहून मन आलं हो तिचं भरून. अशा कानाला तुम्ही जाना, सुखी ठेवली वृंदावना. अशा कानाला तुम्ही जाना, सुखी ठेवली वृंदावना. असा संकेत झाला ना या गवी जाताना. असा संकेत झाला ना या गवी जाताना. असा संकेत झाला ना कान्हा झोपला होता वृंदावनात, तेव्हा नव्हतं त्याच्या मनात मनात. कान्हा झोपला होता वृंदावनात, तेव्हा नव्हतं त्याच्या मनात मनात. नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना. नाही कोणालाही समजेना, झाला वेडा पिसा दिवाना. असा संकेत झाला ना आग विझवताना. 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 असा संकेत आला ना ती आग विझवताना. बघा बुवा, गवळण अगदी शास्त्रात आहे. जर पहिल्या बारीत येऊन शास्त्र सोडून गायलात तर या खेडच्या वाघिणीचा दणका कसा भेटेल आणि कुठं भेटेल ते सांगेन दुसऱ्या बारीत. हा बघा, गवळण झालेली आहे. पदाला सुरुवात करते, पण त्याआधी बुवांना प्रश्न असा आहे की कपिल कोण, मुनी कोण आणि सवाद कोण आणि त्यांच्या आई वडिलांचे नाव काय? तर बुवा, जर तुम्हाला प्रश्नाचं उत्तर ग्रंथा आधारे देता येत असेल तरच द्या, नाही तर इथे येऊन रसिकांना काही सांगाल तर तसं चालणार नाही. पदाला सुरुवात करते. तुझे देख के पहली बार मेरा दिल धड़का है. पदाची चाल सांगते. तुझे देख के पहली बार मेरा दिल धड़का है, मैं प्यार जिसे करती हूँ तू वो लड़का है. बुवा तुम्ही नाही हा, नाहीतर बुवा लगेच येतील बाहेर. हा बघा, पद घेते. केला गडबड घोटाळा नाही विचार केला, वस्त्र पांघरुण रूप त्याने घडविला, केला गडबड घोटाळा नाही विचार केला. वस्त्र पांघरुण रूप त्याने घडविला. बघा बुवा, गौतम ऋषीचा विषय आहे. जेव्हा इंद्रदेव हा अहिल्याच्या घरी गौतम ऋषीचं रूप धारण करून येतो तेव्हाचा विषय आहे. म्हणून काय म्हणायचंय, धरा धरा तुम्ही या भाड्याला, या वाड्याला, धरा धरा तुम्ही या भाड्याला, या वाड्याला. बघा काय म्हणायचंय, तर जेव्हा चंद्रदेव आणि इंद्रदेव हे आकाशात असतात तेव्हा चंद्रदेवाला इंद्रदेव थोड्या वेळासाठी लुप्त होण्यासाठी सांगतो आणि इंद्रदेव हा गौतम ऋषीचं रूप धारण करून अहिल्याच्या घरी, अहिल्याच्या झोपडीत जातो. आणि तेव्हाच जे गौतम ऋषी ज्यांना वाटलेलं असतं की सकाळ झाले आणि स्नान करण्यासाठी ते जेव्हा गेलेले असतात तेव्हा चंद्रदेव जे थोड्या वेळासाठी लुप्त झालेले असतात ते पुन्हा आकाशात येतात आणि गौतम ऋषींना असं समजतं की चंद्रदेव थोड्या वेळासाठी लुप्त झालेले होते, म्हणून ते पुन्हा आपल्या झोपडीत येतात आणि येऊन बघतात तर काय, तर अहिल्या ही दुसऱ्या पुरुषासोबत आहे. आणि तो इंद्रदेव ज्याच्यामुळे गौतम ऋषी आणि अहिल्याचा संसार मोडला, म्हणून संसार मोडला, तर त्या इंद्रदेवाला धरा जो या आज वाड्यात आलाय, नाहीतर बुवांना काहीतरी वेगळं वाटेल. तर काय म्हणाले, धरा धरा तुम्ही या भाड्याला, या वाड्याला. म्हणजे जो आज वाड्यात आलाय इंद्रदेव गौतम ऋषीचं रूप धारण करून, त्याला तुम्ही धरा. बुवा एवढाच विषय आहे, नाहीतर तुम्हाला काहीतरी वेगळं वाटेल. बघा काय म्हणायचंय, केला गडबड घोटाळा नाही विचार केला, वस्त्र पांघरुण रूप त्याने घडविला, धरा धरा तुम्ही या भाड्याला, या वाड्याला.
केला गडबड घोटाळा नाही विचार केला, वस्त्र पांघरुण रूप त्याने घडविला. केला गडबड घोटाळा नाही विचार केला, वस्त्र पांघरुण रूप त्याने घडविला. धरा धरा तुम्ही या भाड्याला या भाड्याला, धरा धरा तुम्ही या भाड्याला या भाड्याला, गेला सकाळच्या त्या प्रहरी बघा स्नान करी. देवी अहिल्या होती घरी गौतमाची प्यारी, देवी अहिल्या होती घरी गौतमाची प्यारी,
देवी अहिल्या होती घरी
गौतमाची प्यारी. अत्याचार तो इंद्राने बघा कसा केला, अत्याचार तो इंद्राने बघा कसा केला. धरा धरा तुम्ही या भाड्याला या भाड्याला, धरा धरा तुम्ही या भाड्याला या भाड्याला,
धरा धरा तुम्ही या भाड्याला या भाड्याला, धरा धरा तुम्ही या भाड्याला या भाड्याला.
तुझी माझी समजोडी माझी तुमची कुवार, तुझी माझी समजोडी माझी तुमची कुवार. पाप नव्हते तिच्या मनात, तुटलं नात एका क्षणात. त्या मूर्खाने केला घात, लावले भांडण संसारात.
मूर्खाने केला घात, लावले भांडण संसारात. त्या मूर्खाने केला घात, लावले भांडण संसारात.
क्रोध आवरे ना त्या क्रोध आवरे ना बघा त्या ऋषीला, त्या पतीला तो त्याने दिला. राम अवतार प्रकट झाला त्या देवीला. धरा धरा तुम्ही या भाड्याला या भाड्याला,
धरा धरा तुम्ही या वाड्याला याच वाड्याला, जरा जरा तुम्ही या वाड्याला याच वाड्याला.
केला गडबड घोटाळा नाही विचार केला, वस्त्र पांघरुण रूप त्याने घडविला. जरा जरा तुम्ही या भाड्याला याच वाड्याला, जरा जरा तुम्ही या भाड्याला याच वाड्याला, जरा जरा तुम्ही या भाड्याला याच वाड्याला,
जरा जरा तुम्ही या वाड्याला याच वाड्याला, जरा जरा तुम्ही या वाड्याला वाड्याला.
बघा, या ठिकाणी मी माझी प्रथम फेरी संपवत आहे आणि बुवांना पुन्हा एकदा सांगते, बुवा खेडची वाघीण बोलतात. जर तुम्ही पहिल्या बारीत येऊन जर जास्त काही बोललात तर दुसऱ्या बारीत येऊन असा काय खेडच्या वाघिणीचा दणका दाखवेन ना की पुन्हा या शाहीर वैदेही शेलार सोबत बारी घेणार नाही. तर बघा, माझी प्रथम फेरी मी इथे संपवत आहे. संकेत बुवांना प्रथम फेरीसाठी शुभेच्छा देते आणि इथेच थांबते.